Ladki Bahin Yojana August महिन्याचे पंधराशे रुपये आले, सप्टेंबरचे कधी या दिवशी पैसे येतील? होय, लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जातात. लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबवली आहे. या योजनेत आतापर्यंत चौदा हप्ते जमा झाले आहेत. मागच्या वर्षी जून महिन्यात ही योजना सुरू झाली होती. दरम्यान ऑगस्ट महिन्यापर्यंतचा हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर आता महिला सप्टेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहे. तर सप्टेंबरचा हप्ता केव्हा महिलांच्या खात्यावरती येऊ शकतो, आपण सविस्तर अपडेट पाहणार आहोत. तर सप्टेंबरचा हप्ता कधी येणार? लाडकी बहीण योजनेत महिलांना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑगस्टचा हप्ता आधीच लांबणीवर गेला आहे, त्यामुळे सप्टेंबरचे पंधराशे रुपये देखील येण्यास उशीर होणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. दरम्यान सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती ही समोर आलेली नाही. सप्टेंबर महिन्यात ऑगस्टचा हप्ता जमा करण्यात आला आहे, त्यामुळे कदाचित सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. कदाचित पुढच्या महिन्यात देखील पैसे जमा केले जाऊ शकतात. मागच्या अनेक महिन्यापासून महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात पैसे जमा होतात, त्यामुळे या महिन्यात देखील या दिवशी पैसे येतील अशी अपेक्षा महिलांची आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.